थांबा, मी उतरतो. मोबाईल नका काढू. हे आपण मोबाईल नाही.
आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आमच्या एका जवळच्या, आपण कोकणी भाषेत त्याला पर्या असं म्हणतो.
लॉक करायला सांगितलं सांगितलं मला.
आणि आज आपण एका खूप जुन्या आणि पद्धतीने खेकडे पकडायला आलो आहोत. हे बघा खेकडे पकडायचं साधन, त्याला खोईन असं म्हणतात. आणि येण्याची जी वाट आहे ती खूप खडतर आहे. Try at your own risk.
घाण बोलला, घाण केलं. होय, काठी बघा चांगली ठीक आहे का?
आणि पुढे जे आहे हे पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे.
ठीक आहे काठी.
ॲक्च्युली हा जो पर्याय आहे हा खूप चालण्यासाठी अजिबात योग्य नाही आहे. त्यामुळे
स्टॉप कर माझा, आता नीट राहा. स्टॉप कर. हां, चला चला चला. आता माझी बॅटरी घ्या फक्त.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता ही जी ऑथेंटिक पद्धतीने मासे खेकडे पकडण्याची जी पद्धत आहे खूप रिस्की आहे ॲक्च्युली.
वरती वरती आली चला.
तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल.
बरोबर आरामात या. पाण्यावर मारत बघा. बरोबर दगड हे आहे का?
खूप दगड प्रकारे खूप फिसलन, दगडांवरनं मित्रांनो खूप सावकाश चालावं लागतं. सगळीकडनं पाणी वाहत असतं आणि त्यावरती दगड म्हणजे खूप रिस्की असतं ॲक्च्युली. दगडावरती शेवाळ जमलेली असते, त्यामुळे दगडांवर लगेच पाय सटकू शकतो असा. त्यामुळे चप्पलची ग्रीप ही खूप चांगली हवी त्यासाठी. आणि यासाठी फक्त अनुभव हाच एक महत्त्वाचा पैलू आहे. अनुभवाशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही इथे. म्हणजे तुमच्याकडे अनुभव नसला तर तुम्ही काहीच करू शकत नाही. तर या प्रकारे मासेमारी करायची पद्धत आहे. आणि पाय मला अतिशय जपून टाकावा लागत आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता
वरती वाला वेळ होत नाही वरती ताट नाही आली,
हम्म. मित्रांनो, आपण एक खोईन लावलेली आहे पाण्यामध्ये.
ताट नाही आली बाबा,
यामध्ये खेकडे जाऊन अडकतात आणि ते परत बाहेर जाऊन येऊ शकत नाही.
हा ताट ठेवलं ताट लावून ठेव, भिजूच नको ठेवू.
यामध्ये आम्ही चाऱ्याला नॉनव्हेज म्हणजेच कोंबडीच्या आतडी वापरलेली आहे.
बस. हा
फक्त बॅटरीच्या उजेडावर मित्रांनो ही सगळी मासेमारी चालू आहे. तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये लहान लहान मासे.
हो उघड ठेव.
पुढे मो-, मित्रांनो दगड बघा किती, दगडांची एका एका साईज बघा.
अरे मोडल तशी, जास्त मोठी नको.
नाही नाही.
पडला दगड
आणि
ए तिकडे तिकडे बॅटरी दाखव.
पडला.
आणि दगड यामुळे लावावा लागतो कारण ती खोईन जी आहे ती पाण्याच्या प्रवाहामुळे वरती येते आणि ती हलकी असते, त्यामुळे त्यावरती दगड लावावा लागतो.
अरे साईडला लाव इकडे ते पहिला आहे असा.
जर दगड लावला नाही तर ती खोईन पाण्याने वाहून जाणार
जरा हे करा ना,
आण आण आण.
आणि त्यामध्ये कोणीही अडकणार नाही.
बॅटरी दाखव तिकडे, बॅटरी दाखव.
आणि दगड शोधतोय.
पाऊस बघ थोडा, पाऊस पण आला.
ते आलं.
लाईट लाव बघा. अच्छा
थोडा दे इकडे, इकडे दाखव, इकडे दाखव.
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक मोठा दगड लावलेला आहे.
आता लय वर नको ठेवू.
अजून एक दगड हवा आहे.
हो
छोटा आहे,
हे आराम आता दगडी परतताना
छोटा आहे.
वर ठेव.
अजून एक दगड दगड लावावा लागणार आहे.
हा असा ठेव.
अशा प्रकारे खोईन
बस
बस बस.
ऑलमोस्ट लावून झालेली आहे.
वरती गाठ बघा.
हा बरोबर आहे.
ओके चला
आणि जे एक्सपिरियन्सवाले माणसं आहेत काका माझे, ते म्हणतात की
हे बरोबर
चला
खूप झालं एवढं.
आहे.
चले.
लवकर ठेव.